रेल्वे थांबते तेव्हा जळल्यासारखा वास का येतो? नमस्कार मित्रांनो, आपण रेल्वेचा प्रवास करताना एक गोष्ट अनुभवली असेल. रेल्वे स्टेशनवर किंवा सिग्नलवर थांबली तेव्हा जळल्यासारखा वास येतो. हा वास कशामुळे येतो हे आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. ब्रेक कसे काम करतात? सर्वात आधी हे समजून घेऊ की ब्रेक कसे काम करतात. रेल्वेमध्ये ब्लॉक ब्रेक आणि डिस्क ब्रेक वापरले जातात. ब्रेक लावताना ब्रेक शू किंवा पॅड चाकांवर जोरात दाबले जातात. या दाबामुळे चाक आणि ब्रेक यांच्यामध्ये घर्षण तयार होते. घर्षणामुळे होणारी उष्णता. रेल्वे ही खूप जड असते, तिला वेगाने थांबायला खूप ताकद लागते. या ताकदीवरून निर्माण झालेली उष्णता ही एवढी तीव्र असते की ब्रेक शू 200 ते 300 डिग्री सेल्सिअस पर्यंत गरम होतात. हे गरम झालेले ब्रेक धातू, धूळ आणि ब्रेक पॅडच्या कणामधून विशिष्ट वास निघतो. हा वास आपल्याला जळल्यासारखा वाटतो. ब्रेक डस्ट आणि धूर. ब्रेक लावताना लोखंडाचे अतिशय सूक्ष्म कण हवेमध्ये मिसळतात. हे कण गरम झाल्यावर जळल्यासारखा किंवा धुरासारखा वास देतात. म्हणून रेल्वे थांबताना हलका धुरीचा किंवा धुळीचा वास येतो. हा वास धोकादायक आहे का? चिंता नका करू मित्रांनो, हा वास येणे म्हणजे ही सामान्य गोष्ट आहे. ब्रेक पॅड्स गरम होणे ही ब्रेकिंग सिस्टीमची नैसर्गिक प्रक्रिया आहे. तर मित्रांनो, आता रेल्वे थांबताना अचानक जळल्यासारखा वास आला तर घाबरू नका. तो रेल्वेच्या ब्रेकिंग सिस्टमचा एक नैसर्गिक प्रकार आहे. अशीच रोज माहिती हवी असेल तर व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब आणि कमेंट करा.